9 ऑक्टोबर 1989ची घटना. सकाळचे 10:30 वाजले होते. नालासोपारा स्टेशनवर वसईचे बिल्डर suresh dube ट्रेनची वाट बघत पेपर वाचत बसले होते. पण तितक्यात काही गुंड आले आणि त्यांनी रिव्हॉल्व्हरने गोळ्या झाडून त्यांची हत्या केली. आणि या हत्येच्या संशयाची सुई फिरली jayendra thakur उर्फ bhai thakur यांच्यावर. अर्थात पालघर-ठाणे जिल्ह्यात राहणाऱ्यांना हे नाव नक्कीच परिचयाचं असेल, कारण जिथे मुंबईत दाऊद या नावाची चर्चा होती तिथे दुसरीकडे vasai विरार भागात bhai thakur या नावाची चर्चा होत होती. आता हे suresh dube नक्की कोण आणि त्यांच्या खुनामध्ये bhai thakur यांचं नाव कसं जोडलं गेलं? 80-90च्या दशकात मुंबईत डॉन लोकांचं राज्य होतं. वरदा राजन, हाजी मस्तान, दाऊद इब्राहिम ही नावं खूप गाजत होती. यापैकीच एक नाव गाजत होतं ते म्हणजे bhai thakur. जागेसाठी, पैशासाठी खंडणी मागणं, धमकावणं यासाठी त्यांचं नाव होतं. आणि suresh dube हे प्रॉपर्टी बिल्डर होते. उत्तर प्रदेशमधून आपल्या 4 भावांसोबत ते वसईला आले आणि इथेच स्थायिक झाले. त्यानंतर त्यांनी ठिकठिकाणी जागा घेऊन आपला व्यवसाय सुरू केला आणि अशीच एक दुबे यांची मोक्याची जागा bhai thakur यांच्या नजरेत पडली. त्यांनी suresh dube यांना ऑफिसमध्ये बोलावून त्या जागेची मागणी केली, पण suresh dube यांनी त्याला स्पष्ट नकार दिला आणि ते तिथून बाहेर पडले. आणि इथून झाली धमक्यांची सुरुवात. घाबरून suresh दुबेंनी घराच्या बाहेर सुद्धा निघणं बंद केलं होतं आणि पुन्हा गावी जाण्याची सुद्धा तयारी केली होती. पण एक दिवस घरी आलेल्या पाहुण्यांना घेऊन ते कंटाळून बाहेर पडले आणि मुंबईला जाण्यासाठी नालासोपारा स्टेशनवर ट्रेनची वाट बघत बसले. तोच त्यांचा अखेरचा दिवस होता. ही घटना तिथे असलेल्या सगळ्यांनी बघितली, पण कोणीही पुढे यायला तयार झालं नाही. कोणी मदत तर केली नाहीच, पण पुढे कोणी साक्षही दिली नाही. सामान्य लोक सोडा, पण पोलीस सुद्धा हा गुन्हा नोंदवून घ्यायला तयार नव्हते. suresh dube यांचे भाऊ सगळ्या बाजूने शर्थीचे प्रयत्न करत होते, पण जवळपास 3 वर्षांनी पालघर जिल्ह्यात नवीन DIG रुजू झाले सुधाकर सुरडकर आणि 3 वर्ष एका जागी अडकलेली केस पुढे सरकली आणि DIG Sudhakar Suradkar यांनी bhai thakur आणि इतर काही गुन्हेगारांविरुद्ध आरोपपत्र दाखल केलं. त्यांनी 1992 मध्ये टाडा अंतर्गत तुरुंगात टाकलं आणि त्यानंतर ट्रायल कोर्टाने एकूण 17 जणांना निर्दोष सोडलं. पण 2000 साली सुप्रीम कोर्टाने मात्र यापैकी 6 जणांना दोषी ठरवलं. त्यात होते नरेंद्र भोईर, उल्हास राणे, ज्ञानेश्वर पाटील, पॅट्रिक तुस्कानो, राजाराम जाधव आणि माणिक पाटील. त्याचबरोबर याच प्रकरणात bhai thakur, संजय कडू, गजानन पाटील, दीपक ठाकूर, भास्कर ठाकूर आणि आनंदा पाडेकर यांना अटक करून त्यांच्यावर सुद्धा आरोपपत्र दाखल करण्यात आलं. त्यानंतर साधारण 2010 मध्ये पुणे कोर्टात या खटल्याला सुरुवात झाली खरी, पण खटल्यादरम्यान संजय कडू आणि भास्कर ठाकूर आणि आनंदा पाडेकर यांचं निधन झालं आणि सत्र न्यायालयाच्या कोर्टाने 24 मे 1923ला bhai thakur, गजानन पाटील आणि दीपक ठाकूर यांना पुराव्याअभावी निर्दोष सोडलं.
ज्या काळात हत्या झाली त्या काळात hitendra thakur उर्फ अप्पा राजकारणात उतरले. 1990 मध्येच म्हणजेच हत्येच्या एक वर्षानंतर hitendra thakur काँग्रेसकडून उभे राहिले होते आणि निवडूनही आले होते. त्यानंतर vasai विरारमधल्या राजकारणात पाय रोवणं त्यांच्यासाठी काही कठीण नव्हतं. काही काळाने त्यांनी बहुजन विकास आघाडी नावाचा स्वतःचा पक्ष स्थापन केला. त्यानंतर vasai विरारमध्ये 1990 पासून कधीच दुसऱ्या पक्षाची सत्ता आली नाही. पण 2009 मध्ये मात्र vivek pandit हे विधानसभेच्या निवडणुकीत उभे राहिले आणि suresh dube नंतर पुन्हा कोणीतरी ठाकूर कुटुंबियांना आव्हान दिलं होतं, कारण इतक्या वर्षांची vasai विरारवरची पकड सुटत चालली होती. पण पुढच्याच इलेक्शनमध्ये पुन्हा hitendra thakur निवडून आले आणि 2023 मध्ये bhai thakur सुद्धा निर्दोष सुटले. एका हातात सत्ता आणि दुसऱ्या हातात दुबे हत्याकांडातून निर्दोष सुटका असा दुहेरी आनंद ठाकूर अनुभवत होते. पण 2024च्या निवडणुकीत मात्र पुन्हा hitendra thakur यांची सत्ता गेली आणि निवडून कोण आलं तर sneha pandit Dubey, म्हणजे vivek pandit यांची मुलगी आणि suresh dube यांची सून. suresh dube हत्याकांडातून निर्दोष मुक्तता झाली खरी, पण आता मात्र हे संपूर्ण प्रकरण 180 डिग्री फिरून राजकीय झालंय. 1990 मध्ये सुरू झालेलं ठाकूर विरुद्ध दुबे प्रकरण पुढे काय वळण घेणार हे भविष्यातच कळेल.